नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे शंकरपाळी. बरेच जणांचं काय होते, शंकरपाळी जे आहे ते खूपच कडक होतात, नाही तर खूप वातड होतात, पण परफेक्ट पद्धतीनं म्हणजे ते कडकही नाही झाले पाहिजे आणि वातडही नाही झाले पाहिजे, अशा पद्धतीने कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. एकदम परफेक्ट प्रमाणात व्यवस्थित प्रमाण घेऊन शंकरपाळी कसे बनवायचे ते आपण आज बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया.
तर इथे मी चार वाटी मैदा घेतलेला आहे. याच वाटीने सर्व प्रमाण मी एकाच वाटीने घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी पाणी, एक वाटी साखर आणि एक वाटी थोडंसं कमी तूप घेतलेलं आहे. आता एक वाटी जे पाणी घेतलं ते पाणी टाकायचं आहे आपल्याला पातेल्यामध्ये आणि त्यामध्ये साखर टाकायची. आपल्याला याचा पाक बनवायचा नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघा, साखर विरघळलेली आहे. आता गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि इकडे मी दुसरी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तूप जे आहे ते कडून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. पूर्ण म्हणजे जेवढे मी तूप घेतलं तेवढं सगळं तूप मी या कढईमध्ये टाकलेलं आहे. आपल्याला हे तूप छान कडक गरम करायचं आहे. त्यानंतर इकडे मी जे आपण चार मै चार वाटी मैदा घेतलेला होता आणि एक वाटी रवा घेतलेला आहे तो एकत्र केला. त्यानंतर हे जे आपल्याला कळवलेलं तूप आहे ते यावर टाकायचं आहे. तूप कडू खूप गरम करून घ्या आणि आता याला चम्मचनं मिक्स करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे हे मिक्स झाल्याच्यानंतर हाताने याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे, फक्त तूप टाकलं आणि तुपानंच असे लाडू बनवल्यासारखे जर होत असेल मैद्याचे तर समजायचं की आपलं जे तुपाचं प्रमाण आहे ते व्यवस्थित आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हा जो आपण पाणी आणि साखरेचा पाक करून घेतलेला आहे, फक्त साखर विरघळूनच घेतलेली आहे, ती यामध्ये थोडं थोडं टाकायचं आणि याचं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, ते पाणी जे आहे ते गरम आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थंडसुद्धा होऊ द्या. मी गरमच पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि आता याचं छान आपल्याला चुरून घ्यायचं आहे. पाण्याचा पूर्ण वापर घ्यायचं करायचा आहे. चार वाटी मैदा आणि एक वाटी रव्यासाठी आपल्याला एक वाटी पाणी म्हणजे भरपूर होते, व्यवस्थित पीठ मळल्या जाते. आता याचं छान पीठ मळून घ्यायचं, जसं आपण पोळीचं पीठ मळतो सेम अगदी तसंच मळायचं आहे. हे बघा, आणि वरून पाणी टाकायची गरजही नाही. आणि जर तुम्हाला दुधाचे बनवायचे असेल तर तुम्ही पाण्याऐवजी जसं आपण एक वाटी पाणी घेतलं त्याच्याऐवजी तुम्ही एक वाटी दूध घ्या आणि त्या दुधामध्ये एक वाटी साखर टाकून ते गरम करून घ्या, म्हणजे त्यातली साखर विरघळेपर्यंत गरम करा आणि मग परत पीठ मळायचं, म्हणजे पाणी न टाकता दूध पा दूध टाकून म पीठ मळा. आणि हे बघा, आता ना आपल्याला पोळी लाटून घ्यायची आणि पोळी लाटताना जो उंडा आहे तो आपलं जे पोळीचं असतं ना त्याच्या टिबल न घ्या, म्हणजे जेवढा जास्त मोठा घेता येईल तेवढा मोठा घ्या आणि त्याची ना जाडसर पोळी बनवून घ्यायची. पोळी पातळ बनवायची नाही, जाडसर बनवायची आहे. हे बघा मी बनवत आहे, या प्रकारे बनवायची. आता हे जे बाजूचे काप आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि हे कट याच्यासाठी म्हटलं मी कारण की आता आपले जे शंकरपाळे आहेत ते सर्व एका साईजचे बनतात, त्याच्यामुळेच म्हटलं बाजूचे जे असतात ते कट करून घ्यायचे. आणि आता आपल्याला तुम्हाला ज्या साईजचे शंकरपाळे हवे तुम्ही त्या साईजचे करू शकता. आणि जर तुम्हाला म्हणजे स्क्वेअरमध्ये नसेल तर रेक्टँगल किंवा डायमंड शेपमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. मला छोटे छोटे स्क्वेअर आवडतात त्याच्यामुळे मी छोटे छोटे केले. आणि हे बघा याची जाडी दाखवते मी तुम्हाला. हे बघा मी तुम्हाला च चारी बाजूने दाखवते, जाडी सेम आहे. आता इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, तेल छान गरम झालेलं आहे. आता हे शंकरपाळे या तेलामध्ये टाकायचे आहेत. हे बघा मी सर्व शंकरपाळे टाकून देते. आणि गॅसचा पॉवर हाय ठेवायचा आहे, हाय नाही तर मीडियम ठेवायचा, लो फ्लेमवर नाही तळायचे. आता हे आपल्याला पूर्ण छान व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. खूप सोपे आहेत शंकरपाळे. आणि जर तुम्ही पातळ जर का लाटली पोळी आणि त्याचे शंकरपाळे बनवले ते शंकरपाळे थोडे वातड होतात, त्याच्यामुळे शंकरपाळ्याची जाड म्हणजे शंकरपाळे ना जाड असले पाहिजे, पातळ नसले पाहिजे. शंकरपाळ्याला छान ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं. त्यानंतर ब्राऊन रंग आला की आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान दिसत आहेत. आता मी असे सर्व शंकरपाळे तळून घेते. आणि बघा आपले सर्व शंकरपाळे तळून तयार आहेत. खूप सोपे आहे आणि मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा अलगद तुटत आहेत, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा हाताने सुद्धा बारीक होत आहे, एवढे खुसखुशीत आहेत. तर कशी वाटली रेसिपी, आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग नवीन.